भक्ती सावंत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला उद्यापासून सुरुवात. वादग्रस्त न्यायमूर्ती वर्मांवर महाभियोग चालवण्याच्या प्रस्तावाला सर्व पक्षांची संमती मिळवण्याचा प्रयत्न असल्याचं संसदीय कार्यमंत्र्यांचं प्रतिपादन. इंधन तेल खाणींचा शोध घेण्यासाठी दहा लाख चौरस किलोमीटर समुद्री क्षेत्र खुलं केल्याची पेट्रोलियम मंत्र्यांनी दिली माहिती. आणि मलेरिया प्रतिबंधक लस संशोधन प्रगतीपथावर. आता बातम्या सविस्तर. संसदेचं पावसाळी अधिवेशन उद्यापासून सुरू होणार असून ते एकवीस ऑगस्टपर्यंत चालेल. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सरकारनं नवी दिल्लीत संसद भवन इथं आज सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. ऑपरेशन सिंदूरबाबत संसदेत बोलण्यासाठी सरकार तयार असून भारत आणि पाकिस्तान यांच्यात मध्यस्थी केल्याच्या डोनाल्ड ट्रम्प यांच्या दाव्याबाबतही सरकार सभागृहात योग्य उत्तर देईल, असं संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी बैठकीनंतर वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. सर्वपक्षीय बैठकीत सर्व पक्षाच्या नेत्यांनी आपापल्या भूमिका तसंच अधिवेशनात मांडू इच्छिणाऱ्या मुद्द्यांची चर्चा केली, असं ते म्हणाले. दोन्ही सभागृहांचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी सहकार्य करण्याची विनंती विरोधी पक्षांना सरकारनं केली आहे. सत्ताधारी आणि विरोधकांनी एकमेकांशी समन्वय साधून काम करावं, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. अधिवेशनात नियम आणि परंपरेचं पालन करत सर्व विषयांवर चर्चा होईल, असं रिजिजू यांनी स्पष्ट केलं.
कई अहम मुद्दे हैं जिस पे सब पार्टी ने अपना विचार रखा है कि सदन में चर्चा होना चाहिए, तो हम तो खुले दिल से चर्चा के लिए तैयार हैं। हम नियम और परंपरा को बहुत अहमियत देते हैं, इसलिए हर विषय को चर्चा करेंगे, लेकिन नियम और परंपरा के तहत।
अधिवेशनात प्रधानमंत्र्यांनी संसदेत महत्त्वाच्या विषयांवर निवेदन द्यावं, अशी मागणी CONGRESSनं या बैठकीत केल्याचं गौरव गोगोई यांनी बैठकीनंतर वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाच विमानं पाडली गेल्याचा दावा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केला आहे. त्यावर आणि पहलगाममधल्या सुरक्षेतल्या त्रुटीवर बोलावं, अशी मागणी CONGRESS आणि आर एस पीनं सरकारला केली आहे. तसंच अहमदाबाद विमान दुर्घटना, दिल्लीच्या मद्रासी कॅम्पमध्ये बुलडोझर इत्यादी बाबींवर सरकारनं स्पष्टीकरण द्यावं, असं खासदार संजय सिंह म्हणाले. तर बीजेडीचे खासदार सस्मित पात्रा यांनी ओदिशात कायदा सुव्यवस्था कोलमडल्याचा आरोप बैठकीत केला. या बैठकीला केंद्रीय मंत्री आणि राज्यसभेतले नेते जे पी नड्डा, संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू, संसदीय कामकाज राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल आणि डॉक्टर एल मुरुगन उपस्थित होते. याशिवाय CONGRESSचे गौरव गोगोई, प्रमोद तिवारी, समाजवादी पक्षाचे रामगोपाल यादव, द्रमुकचे तिरुची सिवा आणि टी आर बालू आणि राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे उपस्थित होत्या. या अधिवेशनात दोन्ही सभागृहांच्या एकवीस बैठका होतील. या अधिवेशनात जनविश्वास सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस, राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक दोन हजार पंचवीस सभागृहात चर्चेला येण्याची शक्यता आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या पंचवीस जुलैपासून दोन दिवसांच्या मालदीव दौऱ्यावर जाणार आहेत. या भेटीदरम्यान ते मालदीवमधल्या अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन करतील. या भेटीत प्रधानमंत्री आणि मालदीवचे राष्ट्रपती मुइज्जू यांच्यात महत्त्वाच्या द्विपक्षीय आणि प्रादेशिक मुद्द्यांवर उच्चस्तरीय चर्चा होईल. त्यानंतर अनेक संयुक्त प्रकल्पांचं उद्घाटन केलं जाईल. याशिवाय दोन्ही देशांमध्ये विविध क्षेत्रांमधलं परस्पर सहकार्य वाढवण्याच्या उद्देशानं अनेक सामंजस्य करारही केले जाणार आहेत. पर्यटन, युवा सक्षमीकरण, महिलांचे स्वयंसहायता गट, पीएम सूर्यघर योजना आणि व्हायब्रंट विलेज योजना यासारख्या उपक्रमांमुळे मेघालयात घडून आलेल्या परिवर्तनाबद्दल प्रधानमंत्री मोदी यांनी एक लेख समाजमाध्यमावर सामायिक केला आहे. शासकीय मदत आणि स्थानिक जनतेच्या सहभागामुळे मेघालय आपल्या उदाहरणातून सक्षम आणि आत्मनिर्भर भारताचा मार्ग दाखवत आहे, असं मोदी यांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे. हिमाचल प्रदेशात वारंवार येणाऱ्या नैसर्गिक आपत्तींचा प्रभावीपणे सामना करण्यासाठी एक केंद्रीय समिती स्थापन करण्याचे निर्देश केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिले आहेत. गृहमंत्रालयाच्या पत्रकात ही माहिती दिली आहे. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, रुडकीची केंद्रीय इमारत संशोधन संस्था, पुण्याची भारतीय उष्णकटिबंधीय हवामानशास्त्र संस्था तसंच I I T Indore या संस्थांमधल्या तज्ज्ञांचा या समितीत समावेश असेल. संकटाच्या काळात केंद्र सरकार हिमाचल प्रदेशाच्या पाठीशी ठामपणे उभं राहील, अशी ग्वाही शहा यांनी दिली असून आपत्ती पुनर्वसन कामासाठी दोन हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याचं पत्रकात म्हटलं आहे. न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या घरात रोकड सापडल्याच्या प्रकरणानंतर त्यांना पदावरून हटवण्यासाठीच्या महाभियोग प्रस्तावावर सर्व राजकीय पक्षांनी स्वाक्षरी करणं आवश्यक असल्याचं केंद्रीय संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी एका वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं आहे. याबाबत आपण समन्वय साधत असून विविध राजकीय पक्षांच्या ज्येष्ठ नेत्यांशी बोलणं केलं असल्याचंही त्यांनी सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज अंडरस्कोर MUMBAI या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सद्यस्थितीत दहा लाख चौरस किलोमीटर इतका सागरी प्रदेश तेल इंधनाच्या खाणींच्या शोधासाठी खुला केला असल्याची माहिती केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायूमंत्री हरदीप सिंह पुरी यांनी समाजमाध्यमावरून दिली आहे. याबरोबरीनंच नव्याण्णव टक्के नो गो क्षेत्र देखील अशा शोधासाठी खुलं केलं असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. उद्योजक आणि उद्योग क्षेत्रातल्या दिग्गजांनी भारतातील तेल इंधन, वायू इंधन उत्खनन क्षेत्रातील संधी चाचपडून पाहण्यासाठी हा उत्तम काळ असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. अशा प्रत्येक उपाययोजनांमधून भारत तेल इंधन क्षेत्रातील आत्मनिर्भरतेच्या बाबतीत आत्मविश्वासानं आणि टप्प्याटप्प्यानं वाटचाल करत असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे.
भारतीय औषध संशोधन परिषद आणि राष्ट्रीय प्रतिकारशक्तीशास्त्र संस्थेचे शास्त्रज्ञ संयुक्तपणे मलेरिया प्रतिबंधक लस विकसित करत आहेत. या लशीचं नाव ॲडफेल्सिवॅक्स असं असून सध्या तिच्या चाचणीदरम्यानचे निकाल आशादायक असून लवकरच ती सार्वत्रिक वापरासाठी उपलब्ध होऊ शकेल. मेक इन इंडिया अंतर्गत संपूर्ण स्वदेशी संशोधनानं विकसित झालेल्या या लसीमुळे मलेरियाचा प्रसार कमी होईल, तसंच मलेरिया निर्मूलनाला हातभार लागेल. गेल्या दशकभरात भारतातली सुमारे चोवीस कोटी जनता सर्व प्रकारच्या गरिबीतून बाहेर पडली असून त्याच काळात सामाजिक सुरक्षा योजनांचा आवाका दुपटीहून अधिक वाढला असल्याचं नीती आयोगाचे अध्यक्ष सुमन बेरी यांनी म्हटलं आहे. अमेरिकेत न्यूयॉर्क इथं संयुक्त राष्ट्रसंघाच्या मुख्यालयात आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात ते बोलत होते. देशाने शाश्वत विकास उद्दिष्टांमध्ये केलेल्या प्रगतीच्या मुळाशी सामाजिक सुरक्षा छत्र आणि विकासाभिमुख सुधारणा असल्याचं ते यावेळी म्हणाले. अहमदाबाद विमान अपघाताच्या पार्श्वभूमीवर विमान अपघात तपास विभागाच्या प्राथमिक अहवालावरून कोणताही निष्कर्ष काढणं योग्य नाही, असं मत केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री के राममोहन नायडू यांनी व्यक्त केलं. गाझियाबाद इथल्या हिंडन विमानतळावरून देशातल्या दहा प्रमुख शहरांसाठी थेट विमानसेवा आजपासून सुरू झाली. या कार्यक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. या शहरांमध्ये बंगळुरू, कोलकाता, वाराणसी, इंदूर, चेन्नई, अहमदाबाद, पटना, गोवा आणि MUMBAI यांचा समावेश आहे. वाढत्या भूराजकीय संघर्षाच्या पार्श्वभूमीवर रशियाबरोबर शांतीचर्चा नव्याने सुरू करण्याचा प्रस्ताव युक्रेननं ठेवला आहे. युक्रेनचे नवनियुक्त राष्ट्रीय सुरक्षा आणि संरक्षण मंत्री रुस्तुम उमरोव यांनी हा प्रस्ताव रशियाकडे मांडला आहे. त्याला रशियाचे उपपरराष्ट्रमंत्री सर्जी रियाबकोव यांनी सकारात्मक प्रतिसाद देत म्हटलंय की चर्चेद्वारे प्रश्न सोडवण्याचीच रशियाची भूमिका आहे. रशियानं काल युक्रेनच्या लष्करी औद्योगिक ठाण्यावर भेदक क्षेपणास्त्र हल्ले केले. त्यात एकाचा मृत्यू झाला तर सहा जण गंभीररित्या जखमी झाले. अमेरिकेने कडक व्यापारी निर्बंध घालण्याची धमकी देत सुचवलेल्या पन्नास दिवसांच्या युद्धबंदीचा प्रस्तावही रशियानं मोडीत काढल्यानंतर युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी शांती चर्चेचा प्रस्ताव मांडला आहे. सौदी अरेबियाचे राजपुत्र अल वालिद यांचं आज निधन झालं. ते छत्तीस वर्षांचे होते. निद्रिस्त राजपुत्र म्हणून ते ओळखले जात होते. दोन हजार पाच साली लंडनमध्ये एका मोटार अपघातात गंभीररित्या जखमी होऊन गेली एकवीस वर्ष ते कोमात होते. रियादच्या इमाम तुर्की बिन अब्दुल्ला मशिदीच्या आवारात त्यांचा दफनविधी होणार आहे. रशियाच्या कामचातका द्वीपकल्पाच्या आसपासच्या समुद्रात आज पाच वेळा भूकंपाचे धक्के बसल्याचं अमेरिकेच्या खगोलशास्त्रीय सर्वेक्षण केंद्रानं म्हटलं आहे. सगळ्यात मोठ्या भूकंपाची तीव्रता रिक्टर स्केलवर सात पूर्णांक चार दशांश इतकी होती. या भूकंपानंतर सुनामीचा कोणताही धोका नसल्याचं प्रशांत सुनामी सूचना केंद्रानं म्हटलं आहे.
जगभरात आज बुद्धिबळ दिन साजरा होत आहे. याच दिवशी एकोणीसशे चोवीस साली जागतिक बुद्धिबळ महासंघाची स्थापना झाली होती. बुद्धिबळाच्या खेळाचा वापर सर्वसमावेशकता, प्रशिक्षण, सक्षमीकरण आणि मानसिक स्वास्थ्यासाठी व्हावा या हेतूनं महासंघानं हे वर्ष सामाजिक भानासाठी बुद्धिबळ वर्ष म्हणून घोषित केलं आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला उद्यापासून सुरुवात. वादग्रस्त न्यायमूर्ती वर्मांवर महाभियोग चालवण्याच्या प्रस्तावाला सर्व पक्षांची संमती मिळवण्याचा प्रयत्न असल्याचं संसदीय कार्यमंत्र्यांचं प्रतिपादन. इंधन तेल खाणींचा शोध घेण्यासाठी दहा लाख चौरस किलोमीटर समुद्री क्षेत्र खुलं केल्याची पेट्रोलियम मंत्र्यांनी दिली माहिती. आणि मलेरिया प्रतिबंधक लस संशोधन प्रगतीपथावर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.